नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बनवत आहोत कोलंबीचा आगरी पद्धतीमध्ये रसा. तर त्यासाठी आपण घेतले आहे कोलंबी, भाजलेला कांदा, भाजलेला खोबरा, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता. यात आपण चॉपिंग केलेलं लसूण आहे, अद्रक आणि मिरची देखील. आता आपण याचं वाटण करून घेऊया. खूप छान असा रंग आला आहे.
हळद, आज आपण करूया बांगडे फ्राय. बांगडे आणलेत, काही मोठे मोठे दिले आहेत. याच्यामध्ये आम्हाला अंडी सुद्धा भेटली. याला आपण आगरी पद्धतीचा मसाला, हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून घेतलाय. चला आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया. इथे मी तवा तापत ठेवलाय. तवा तापलाय, आपण थोडं त्याच्यात तेल टाकूया. मच्छीला कसं तळायला तेल जरा जास्तच लागतं. मला जरा लसूण मच्छी फ्राय मधला आवडतो म्हणून मी जरासं लसूण टाकणार आहे. इथे आता आपण घेतले जी मच्छी, तिला मसाला, हळद, मीठ आणि लिंबाचा रस जो लावलाय ती आता तेलात टाकूया. काय कलर मस्तच दिसतोय. बघा, ही आम्हाला त्या मच्छीच्या आत मिळालेली अंडी आहेत. चांगली मस्त भरलेली मच्छी भेटली. काय मोठ्या मोठ्या तुकडे आहेत बघा, छानच दिसतोय. तर आता त्याच्यावर थोडं झाकण ठेवून घेऊया, जरा वाफेवर शिजू देऊया.
तर अशा प्रकारे आपली डिश रेडी झालेली आहे. सर्वांनी या जेवायला.